वाजवा, टाळ्या वाजवा प्लीज. भूक लागली का तुम्हाला?
धन्यवाद ताई, धन्यवाद. वरतीच थांबायचं आहे 2 मिनिटं. बाबासाहेबांमुळे तुझ्या आणि माझ्या घरात या गाण्यासाठी आपल्या मंडळाचे सदस्य आरुष खैरे दादा, खैरे भाऊ यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि मी विनंती करेल आमच्या मंडळाचे सदस्य यशवंत रावसाहेब यांना विनंती करेल आमच्या या दिदीला सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं आहे यशवंत रावसाहेब. आणि या गाण्यासाठी आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार प्रकाशजी पवार साहेब यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि सर्वांना आपल्या सूत्रसंचालनातून मंत्रमुग्ध करणारे आमचे परमस्नेही परममित्र जाधव साहेब यांच्या सूत्रसंचालनाचं वेड आमच्या मंडळाचे खजिनदार आयुष्यमान विजयजी गमरे साहेब आणि सदस्या मिनुताई खैरे यांच्याकडून आमच्या जाधव साहेबांना 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष आयुष्यमान अनिलजी जाधव साहेब यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचा स्वीकार करतील असे जाधव साहेब.
दिलेल्या धम्मदानाचा मी आनंदाने स्वीकार करत आहे आणि हे धम्मदान आपल्या मंडळाच्या पुढील वाटचालीसाठी मी मंडळाच्या सचिवांकडे सुपूर्द करत आहे. आपल्या सगळ्यांचा मी खूप खूप आभारी आहे.
तदनंतर आमच्या मंडळाचे सदस्य रोहितदादा लोखंडे यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचा ते स्वीकार करतील असे मी आमच्या मित्राला विनंती करतोय.
धन्यवाद साहेब.
सर्वांचाच मी ऋणी आहे, आभारी आहे, कारण तुम्ही मला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलात. माझी वेडीवाकडी कला आपण गोड मानून मला प्रोत्साहन देत आहेत, त्याबद्दल मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचा आभारी आहे. कारण कलाकार असाच मोठा होत असतो, कारण कलाकाराला रसिकांचं जर प्रोत्साहन असेल तर तो उत्तरोत्तर आपली प्रगती करत राहतो.
जाधव साहेब,
आणि पुन्हा एकदा आपण दिलेल्या सन्मानाबद्दल मी आदरपूर्वक माझ्या तर्फे आपले आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो आणि पुढील गीत घेऊन येत आहेत. आणि हे धम्मदान मी आमच्या मंडळासाठी सुपूर्द करत आहे, ते त्याचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
जाधव साहेब, आपणास विनंती आहे की.
अंधार दाटला फार हे दिवा पाहिजे, अंधार दाटला फार हे दिवा पाहिजे, नव्या युगात सूर्य नवा पाहिजे, नव्या युगात सूर्य नवा पाहिजे. जाती पातीत विखुरलेल्या या मायभूमीला, जाती पातीत विखुरलेल्या या मायभूमीला भीमाईचा भिवा पाहिजे आणि जिजाऊचा शिवा.